नमस्कार. विठूच्या वाडीत नियमित येणारा पोस्टमन आज दिग्रसकरांच्या दारात उभा असतो आणि तो आवाज देत असतो, आहे का कोणी घरात? त्यावेळेला थेट तिथे आता मोठ्या बाई आलेल्या असतात. त्या लगेचच बोलत असतात, काय पोस्टमन भाऊ, पाणी हवंय का तुम्हाला? त्यावर लगेचच आता पोस्टमन बोलू लागतात, अहो तुमचं एक लेटर आलं आहे, तेच देण्यासाठी आलोय मी. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, लेटर कोणी पाठवलंय? त्यावर लगेचच आता पोस्टमन वाचून म्हणत असतात, कुणी पाठवलंय, हे मुंबईवरून आलं आहे आणि बहुतेक काय शिक्षण मंडळ असं काहीतरी आहे. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, आणा इकडे. आणि लगेचच आपण पाहतोय थेट पोस्टमन म्हणत असतो, पण हे इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर यांच्या नावाने आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्हाला ऐकायला येत नाही का? काय म्हटलंय मी? आणा ते इकडे. आणि लगेचच आता त्या पोस्टमनच्या हातातून मोठ्या बाईंनी ते लेटर खेचून घेतलेलं असतं आणि त्या पोस्टमनला असं म्हटलेलं असतं की आता गप गुमान इथून जायचं आणि कोणाला काहीही कळू द्यायचं नाहीये की मी तुमच्याकडनं लेटर घेतलंय म्हणून. त्यावर तो पोस्टमन म्हणत असतो, अहो मोठ्या बाई असं काय करताय? अहो मी कोणाला काही सांगणार नाही एक वेळ, पण माझ्याकडे नोंद करावी लागेल की कुणी लेटर घेतलंय म्हणून. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, नोंदची काय गरज आहे, तुम्ही तुमचं काम केलं निघायचं. त्यावर पोस्टमन म्हणत असतात, अहो फक्त तुम्ही माझ्याकडनं लेटर घेतलंय ना, ते इथे फक्त सही करा की तुम्ही माझ्याकडनं लेटर घेतलंय म्हणून. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, सही मी करते पण कोणालाही कळता कामा नये, तोंड गपचूप बंद ठेवायचं. त्यावर लगेचच आता पोस्टमनने हा म्हटलेलं असतं. लगेचच मोठ्या बाई सही करतात आणि पोस्टमन तिथून निघून जातो. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई गप गुमान आपल्या बेडरूममध्ये जाऊन ते लेटर वाचण्याचा प्रयत्न करतात, पण स्पष्टपणे त्या लेटरमध्ये काय लिहिलंय याचा अर्थच मोठ्या बाईंना कळत नसतो आणि त्या स्वतःशी बोलत असतात, या लेटरमध्ये काही भयानक असेल, म्हणजे माझ्या विरोधात आणि इंदूच्या विरोधात जर चांगलं असेल तर मात्र हे लेटर मला काही केल्या इंदूपर्यंत पोहोचू द्यायचंच नाहीये. पण या लेटरमध्ये नेमकं काय लिहिलंय हे जर मला जाणून घ्यायचं असेल तर मला कोणाला बरं. आणि तेवढ्यात मोठ्या बाईंचा तिथे जावई आलेला असतो आणि लगेचच आता ती म्हणत असते, वेळेवर आलात तुम्ही, या इकडे बसा. त्यावर लगेचच आता जावई म्हणत असतात, सासूबाई काय झालंय? आणि अशातच मोठ्या बाईंनी ते लेटर आपल्या जावयाच्या हातात देत म्हटलेलं असतं, वाचा हे काय लिहिलंय. आता जावई वाचायला सुरुवात करतात आणि लगेचच म्हणत असतात, हे तर पाठराखीण बाईचं आहे, आपण कसं वाचणार? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ओ सत्यवान वाचा, जेवढं सांगितलंय तेवढं करा. त्यावर आता जावई ते लेटर वाचतात आणि लगेचच बोलत असतात, अहो सासूबाई, अहो सगळा घोळ होतोय की. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कसला घोळ काय ते स्पष्ट करा.
त्यावर आता थेट या जावयाने असं म्हटलेलं असतं, मुंबई शिक्षण मंडळाकडून इंदूला विठूच्या वाडीत शाळा बांधण्यासाठी जमीन आणि बरीचशी सामग्री उपलब्ध करून येण्यात येत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, बापरे, म्हणजे हे सगळं घडलं तर निश्चितच इंदूची या गावात चांगलीच ओळख वाढणार आहे आणि येत्या काळामध्ये ती जर असं करू शकली तर निश्चितच येत्या काळामध्ये ती राजकारणात देखील प्रवेश करू शकते आणि खूप मोठ्या संख्येने आपल्या गावातील इतर गावातील लोकही तिच्या बाजूने उभे राहतील आणि हेच आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. त्यावर लगेचच आता थेट हा जो जावई असतो तो म्हणत असतो, पण आपण असं करण्यासाठी तिला थांबवू शकत नाही. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, फक्त या लेटरमुळेच सगळं काय होणार आहे ना, लेटर जाळून टाका. त्यावर आता थेट जावई म्हणत असतो, लेटर जाळू नका, ठेवून द्या, उद्या जर काही प्रकरण झालं तर आपल्या अंगाशी यायला नको. आणि लगेचच मोठ्या बाईंनी ते लेटर आपल्या कपाटात एका कोपऱ्यात दडवून ठेवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता व्यंकू महाराज एका जवळच्याच गावातून थेट आपल्या विठूच्या वाडीत येत असतात. त्याच वेळेला तो एका कोपऱ्यात बसलेला पोस्टमन त्यांना दिसलेला असतो. व्यंकू महाराज त्या पोस्टमनला विचारत असतात, काय झालंय, आज जरा दमल्यासारखे दिसताय तुम्ही. त्यावर लगेचच आता तो पोस्टमन म्हणत असतो, काय नाही व्यंकू महाराज, अहो सकाळपासून काय खाल्लं नाहीये, उपवास आहे ना, त्यामुळे थोडंसं चक्कर वाटते मला. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुमचा उपवास आहे तर. लगेचच आता व्यंकू महाराजांनी स्वतःकडील शेंगदाण्याचे लाडू त्या पोस्टमन भाऊंना दिलेले असतात आणि लगेचच आता थोडं पाणी देखील दिलेलं असतं. हे सगळं एवढं प्रेमळ भावनेने दिलेलं पाहून तो पोस्टमन मनात म्हणत असतो, किती चांगले आहेत व्यंकू महाराज आणि त्यांची वहिनी, खरंच किती वेगवेगळे आहेत दोघांची मनं. आणि अशातच आता व्यंकू महाराज तिथून निघत असताना पोस्टमन म्हणत असतो, व्यंकू महाराज मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, पण मला एक विनंती देखील करायची आहे. मी जे काही तुम्हाला सांगेन त्याचा शब्दनशब्द तुम्ही कोणालाही सांगणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, पोस्टमन भाऊ काळजी करू नका, तुम्ही फक्त सांगा, मी तुमचा एकही शब्द कोणालाही कळू देणार नाही. आता पोस्टमनने सगळं काही व्यंकू महाराजांना सांगितलेलं असतं की असं असं एक लेटर थेट मुंबई शिक्षण मंडळाकडून आलेलं आहे, म्हणजे विठूच्या वाडीमध्ये शाळा बांधण्यासाठी जमीन उपलब्ध करून देणार आहे, प्लस काही सामग्रीसुद्धा, तेही इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर हिला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट व्यंकू महाराज खूपच खुश होतात. ते म्हणत असतात, ओ पोस्टमन भाऊ, ही आनंदाची बातमी आहे, तुम्ही असं नर्वस होऊन का सांगताय? चला चला, मला तुमचं देखील मानपान करायचं आहे, तुम्ही एवढी गोड बातमी आणली. हे वाक्य ऐकल्यावर आता पोस्टमन भाऊ म्हणत असतात, खरंच मला रडायला येतंय, तुम्ही एवढा मान देताय मला, पण तुमच्या वहिनी म्हणजेच मोठ्या बाई मला घाबरवून ठेवतायत, त्यांनी माझ्याकडनं लेटर खेचून घेतलं.
आणि मला असं म्हटलं आहे, कोणालाही कळता कामा नाही की मी हे लेटर घेतलंय म्हणून. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, आज त्यांना मी योग्य तो धडा शिकवणारच आहे. त्यावर आता पोस्टमन म्हणत असतो, मी तुम्हाला काय म्हटलं मगाशी, माझं नाव पुढे येऊ देऊ नका, मला या गावात राहायचं आहे, मला या गावात राहून माझ्या मुलाबाळांचा निर्मूलन करायचा आहे. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमच्याकडे असलेल्या त्या कागदावर त्यांनी घेतलेल्या लेटरची सही असेल ना? त्यावर आता थेट पोस्टमन म्हणत असतो, हो ती तर आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, बिंदास जा, बाकी सगळं बघतो मी. आणि लगेचच पोस्टमन तिथून बिंदास गेलेले असतात. आता थेट व्यंकू महाराज वाड्यात येतात. त्यांनी थेट मोठ्या बाईंना आवाज दिलेला असतो, मोठ्या बाई. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई बाहेर येतात. त्यावर आता त्या बोलू लागतात, काय हो व्यंकट भाऊजी, आज तुम्ही मला वहिनी न म्हणता मोठ्या बाई म्हणताय, हे काय तुमचं चाललंय? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, कारण तुम्ही खूपच दुजाभाव करत आहात. अहो, तुम्हाला मुंबईवरनं एक लेटर आलं इंदूच्या नावाने, तुम्ही ते तुमच्याकडे ठेवून घेतलं. त्यावर मात्र आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, कसलंही लेटर आलेलं नाहीये. अशातच आपण पाहतोय थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, तुम्ही ते लेटर जर आत्ताच्या आत्ता माझ्या हातात नाही दिलं ना तर मी पोलीस स्टेशनला जाऊन तुमची रीतसर तक्रार नोंदवेन. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जर माझ्याकडे कसलं लेटरच नाहीये तर काय करणार आहेत तुमचे पोलीस? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, कारण एकच गोष्ट लक्षात ठेवा, मी काय करू शकतो ना हे महत्त्वाचं नाहीये, पण तुमच्या हातात बेड्या पडल्या तर विठूच्या वाडीत तुमची काय इज्जत राहील हा विचार करा. त्यावर आता थेट नाईलाज असतो व्यंकू महाराजांच्या शब्दांचं विचार करत जावयाने थेट सासूला म्हटलेलं असतं, द्या सासूबाई लेटर द्या, खूपच भयानक प्रकरण होईल जर सासरेबुवा पोलीस स्टेशनला गेले तर. आता लगेचच कपाटातून काढून इंद्रायणीचं ते लेटर मोठ्या बाईंनी व्यंकू महाराजांच्या हातात दिलेलं असतं आणि त्यानंतर व्यंकू महाराजांनी त्यांनी म्हटलेलं असतं, माफ करा मी चुकले. मित्रांनो, आता तर इंदूला अजून कळलंच नाहीये की तिच्या नावाने असं काही लेटर आलं आहे आणि लवकरच आता विठूच्या वाडीत इंदू शाळा ओपन करणार आहे. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.